आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
अरे या कर्मचाऱ्यांचं करायचं काय? आदिवासी
घरी चालय इथपर्यंत.
मागण्या आमच्या हक्काच्या.
आदिवासी हॉस्टेल नवीन घुलेवाडी. कालपासून आम्ही इथे आंदोलन बसलो. आमच्या आंदोलनाचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा की इथे नवीन नवीन वसतिगृहाची निर्मिती करावी. आमच्या भागातून किंवा आमच्या आदिवासी लोकांचे मुलं आहेत ना, ते प्रत्येक वर्षी इथे 200 फॉर्म भरतात. 200 इथे ॲडमिशन किती जणांचं होतं? 100 मुलांचं ॲडमिशन होतं. बाकी 100 जण काय करतात? आमच्या भागातल्या लोकांची इतकी आर्थिक परिस्थिती नाही का ते इथे रूम घेऊन राहतील किंवा ते आपले मुलांसाठी ते रूम घेऊन सुविधा करतील, त्यांना शिकवतील, त्यांची परिस्थिती. आम्ही त्यासाठी प्रत्येक वर्षी लढतोय. पण इथे काय होतंय, प्रत्येक वर्षी असं आम्हाला इकडे डावललं जाते, डावललं जाते. तर विषय असं आहे का आमची मुलं काय करतात, मग आर्थिक परिस्थिती नसल्या कारणाने मग घरच्यांना बोलणार का माझा नंबर नाही लागला, मग घरचे बोलणार मग काय करतो, जा तुझं ॲडमिशन रद्द कर. मग ते मुलं काय करतात, शिक्षणापासून ते मुलं वंचित राहतात आणि ते घरी जातात. मग ते असं होतं आहे का त्यांनी 12वीचं शिक्षण त्यांचं बंद होऊन जातं आहे तिथेच. मग त्यामुळे का नाही आम्ही त्यासाठी इथे आंदोलन केले, पण आम्हाला कोणत्या सकारात्मक इथे ते अधिकाऱ्यांकडून काही सांगण्यात नाही आलं, काही नाही. आम्हाला डावलले जाते. कालच संध्याकाळी ते 2 मुलं ॲडमिट झालेली, पण तरी अजून कोणत्याच भूमिका नाही. प्रकल्प अधिकाऱ्याला फोन करून सांगितलं, ते आम्हाला आरे रावीची भाषा करून राहिले. ते इथे कोणी लक्ष देऊ नाही राहिले. इथे मुलांना जर काही झालं किंवा काय झालं तर आम्ही प्रत्येक प्रकल्प अधिकाऱ्याचा आणि ATCचा दरवाजा ठोकल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही वारंवार सूचना करूनही, निवेदनं देऊनही आमच्या मागण्यांकडे कोणतंही लक्ष दिले जात नाही. मुलांकडे कोणत्याही गोष्टीच्या सकारात्मक भावना दाखवल्या जात नाही. त्यामुळे आम्ही कालपासून अन्नत्याग उपोषण पुकारले आहे. मुलांची तब्येत खालावली आहे तरी कोणीही त्याच्याकडे लक्ष देत नाही. आमच्या मागण्या रास्त आहेत तरी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. आम्ही विद्यार्थ्यांच्या वसतिगृहातील प्रवेशासाठी भांडतोय, पण आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही. आम्ही नवीन वसतिगृहाची मागणी केलेली आहे. दोन इमारती वसतिगृहाच्या, त्याच्यानंतर प्रवेश क्षमता वाढ, अशा विविध मागण्या आहेत, पण आमच्याकडे लक्ष दिलं गेलेलं नाही. अधिकारी येत आहे, मुलांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत आहे आणि निघून जात आहे, पण कोणतीही सकारात्मक कृती त्या संदर्भात घेतली गेलेली नाही. त्यामुळे हे आंदोलन असेच चालू राहील. विद्यार्थ्यांची प्रकृती खालावत आहे, याच्याकडे लक्ष द्यावे आणि आमच्या मागण्या सोडवावे.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.